नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या पाचव्या दिवशी राज्य सरकारच्या उपसमितीकडून त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. याबाबत तीन जी आरही काढले आहेत. त्यात कुणबी प्रमाणपत्र वाटपाच्या जी आरवर ओबीसी समाज आक्रमक झाले आहे. अनेक ठिकाणी या शासन निर्णयाची होळी करण्यात आली. आता याबाबत मंत्री छगन भुजबळ यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे. मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने एक जी आर जाहीर केला आहे. या शासन निर्णयात काही वाक्य, शब्द याबद्दल संभ्रम आहे. याचे वेगवेगळे अर्थ लावून ओबीसी आणि मागासवर्गीयातील अनेक संघटना, नेते यांनी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. काही ठिकाणी मोर्चे काढले जात आहेत. काही ठिकाणी शासन निर्णय फाडले जात आहेत. मी इतर ओबीसी नेत्यांशी चर्चा करत आहे. सध्या राज्यात गणेशोत्सव सुरू आहे. कार्यकर्ते गणेश उत्सवात आहेत. ओबीसी कार्यकर्त्यांची उपोषणं सुरू आहेत. मात्र तूर्तास ती थांबवावीत असं त्यांनी सांगितलंय. तसेच आम्ही अनेक कायदेतज्ज्ञ, वकील यांना ही कागदपत्रे देऊन याबाबत जो काही संभ्रम आहे त्याबद्दल त्यांची मते जाणून घेत आहोत. आवश्यक असल्यास निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करून कदाचित सोमवारी, मंगळवारपर्यंत हायकोर्टात जाण्याची तयारी आमची आहे. त्याबाबत अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागत आहे. आम्ही सगळे विविध कायदेतज्ज्ञांशी चर्चा करत आहोत, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. तसेच सर्व नेत्यांसोबत चर्चा केल्यानंतर माझी सर्वांना विनंती आहे, उपोषण, मोर्चा काढणे, शासन निर्णयाची होळी करणे हे प्रकार तूर्तास थांबवावेत. आम्ही या गोष्टीचा अभ्यास करून योग्य तो निर्णय घेणार आहोत. ओबीसीचे नुकसान होत असेल असं वकिलांनी निश्चितपणे सांगितल्यानंतर हायकोर्टात असेल वा सुप्रीम कोर्टात आमची जाण्याची तयारी आहे. परंतु यासाठी एक दोन दिवसाची गरज आहे. फक्त निवेदन देणे यापलीकडे उपोषण वगैरे असेल तर सोडावे. शांतपणे वाट पाहावी. सर्व ओबीसी नेत्यांसोबत चर्चा करून पुढचा निर्णय काय असेल ते आम्ही जाहीर करू, असं छगन भुजबळ यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.